रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. स्वामी विवेकानंदांच्या विचाराने युवा पिढी सक्षम बनेल. अभयकुमार साळुंके यांची पाराशर शिक्षण संकुलाला सदिच्छा भेट. स्वामी विवेकानंदांचे विचार आजच्या शालेय विद्यार्थ्यांच्या मनात रुजवल्यास भावी युवा पिढी व देश सक्षम बनेल यात शंका नाही, असे मत स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंके यांनी पाराशर शिक्षण संकुलाच्या सदिच्छा भेटीवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले.
स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक समाजसुधारकांनी शिक्षणाची गंगा खेडोपाडी वाहिली पाहिजे, याकरिता रयत शिक्षण संस्थेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे जनक परमपूज्य बापूजी साळुंखे यांनी महात्मा गांधीजींचे व महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार रुजवण्यासाठी खेडोपाडी शिक्षणाची गंगा उभा करण्यासाठी प्रयत्न केले. आज अनेक खेड्यात रयत शिक्षण संस्था व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेने लावलेली रोप वटवृक्षात रूपांतर झालेलं दिसून येत आहे. या वटवृक्षाच्या छायेखाली वाढलेले अनेक विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक पदावर काम करत असताना पाहिलं की परमपूज्य बापूजी साळुंखे व कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रुजवलेली शिक्षणाची ज्ञानगंगा समाजाच्या किती उपयोगी पडत आहे हे स्पष्ट दिसल्याशिवाय राहत नाही, असेही मत कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे यांनी व्यक्त केले. यावेळी प्राचार्य NR Yadav, माजी मुख्याध्यापक पांडुरंग सिद्ध प्रमुख उपस्थित होते. प्रास्ताविक BS More यांनी केलं तर सूत्रसंचालन रवींद्र बागडी यांनी केलं, तर आभार पर्यवेक्षिका सुरेखा रोकडे यांनी मानले. यावेळी शिक्षण संकुलाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी, समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी याचबरोबर पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, नवे पारगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.